नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्या आहे रविवार आणि उद्याच्या रविवारच्या दिवशी रंजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर यांची विक्री होणार आहे. या बैलाची विक्री होणार आहे आणि याचे लाईव्हसुद्धा मैदान रिपोर्ट या चॅनलवरून दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, उद्या आदत सुंदरचा विक्रीचा व्यवहार आपणास लाईव्ह पाहावयास मिळणार आहे. उद्या रविवार दिनांक 7, तर या 7 तारखेला उद्या होणारा हा व्यवहार आहे तो म्हणजे रंजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर आणि घेणारे मालक आहेत नाशिकचे हॉटेल व्यावसायिक, त्यांच्यामध्ये हा व्यवहार होणार आहे आणि मैदान रिपोर्ट यांच्या चॅनलवर हा लाईव्ह दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, रंजित सर निंबाळकर यांनी आत्ताच मुलाखतीदरम्यान सांगितले आहे की मी सुद्धा आता वायदे घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि उद्याच्या 7 तारखेच्या मैदानावर सुद्धा सर्जा आणि सुंदर या बैलांसाठी दुसऱ्या बैलांकडून वायदी त्यांनी 1,10,000 रुपयाची रक्कम घेतलेली आहे आणि ही रक्कम त्यामधून 50,000 रुपये म्हणजेच नानांच्या घरासाठी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेले आहेत. म्हणजे आपले नाना ड्रायव्हर आहेत, सर्जाचे आणि बकासूरचे ड्रायव्हर आहेत, त्यांच्या घरासाठी हे वायदे घेतलेले आहेत असे त्यांनी सांगितलेले आहे आणि त्यामधून सुद्धा 50,000 रुपये त्यांनी नानांना दिलेले सुद्धा आहेत. तर उद्या मित्रांनो हा मोठा व्यवहार होणार आहे. या अगोदर 61 लाखाला घेतलेला सर्जा आणि त्यानंतर आदत सुंदर आणि आता आदत सुंदरचा व्यवहार हा होणार आहे आणि सर्वांना जी अपेक्षा लागून आहे की उद्याचा व्यवहार हा रंजित सर निंबाळकर यांच्याकडून होत आहे किंवा नाही, तर खूपच चान्स आहे की हा व्यवहार होऊ शकतो, कारण आतापर्यंत हा व्यवहार 90 लाखापर्यंत आलेला आहे आणि या व्यवहाराला अजून नकार मिळालेला नाही. हा व्यवहार चालू आहे आणि उद्या हा फैसला होऊनच जाणार आहे सुंदरबद्दल. तर मित्रांनो, आपले म्हणणे काय आहे की हा व्यवहार होणार का? तर उद्या पाहूया या व्यवहाराविषयक. धन्यवाद.